जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधातील आंदोलनाला उलटले बावीस दिवस. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांचा मनमर्जी कारभार व त्यांनी केलेल्या आर्थिक देवाणघेवाण याची चौकशी करून त्यांची जिल्हा बदली करावी या मागणीसाठी डॉक्टर असोसिएशन, राजकीय संघटना तसेच विविध आदिवासी संघटना मागील गेल्या बावीस दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करीत आहे. वेळोवेळी संघटनाकडून निवेदन देण्यात आले, त्यानंतर संघटनांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. या आंदोलनाला आता बावीस दिवस उलटले, तरी देखील जिल्हा प्रशासन डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई का करीत नाही आहे? आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वळवी व सर्व सदस्यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या विरोधात निवेदन देऊन बदली करण्याची मागणी केली होती, त्याला देखील प्रतिसाद न मिळाल्याने डॉक्टर असोसिएशन देखील आंदोलनात सहभागी होणार आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण करणे, डॉक्टरांना अरेरावीच्या भाषेत बोलणे, प्रत्येक कामात आर्थिक व्यवहार करण्यास भाग पाडणे यासारख्या तक्रारी त्याच्या विरोधात असताना देखील त्याच्या विरोधात कारवाई न होणे हे संशयास्पद असल्याचे दिसत आहे. जिल्ह्यात आधीच आरोग्याच्या समस्या भेडसावत असताना अशा खंडणीखोर जिल्हा शल्य चिकित्सकामुळे जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा बदनाम होऊन समस्या अधिकच बळावल्या आहेत. त्यामुळे अशा अधिकारीची बदली होणे गरजेचे आहे. जर येत्या दोन दिवसात याबाबतीत चौकशी करून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई करून तात्काळ बदली करण्यात आली नाही तर यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे यावेळी सांगण्यात आले. आंदोलनाला महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर नरेश पाडवी, राष्ट्रीय आदिवासी संघटनांचे रोहिदास वळवी, सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी डॉक्टर नरेश पाडवी, भिषक, जिल्हा रुग्णालय नंदुरबार. आज आमचे जे सामाजिक संघटना, आमचे जे आरोग्याचे जे विषय आहेत, आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहे डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार, त्यांच्यावर जे कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर जे आर्थिक आणि दडपशाही करण्याचा जो आरोप आहे आणि विविध भरतींमध्ये त्यांच्यावर ज्या गैरमार्गाने भरती किंवा जिल्हा समितीला डावलून जे भरती झाली त्या संबंधित आमचे जे प्रश्न आहेत त्या संबंधी जे निवेदनं दिली होती विविध संघटनांनी, एकूण जिल्हाधिकाऱ्यांना एकूण सामाजिक असे अकरा संघटना आणि जे गव्हर्मेंट कर्मचारी आहेत आपल्या या दोन संघटना, असे एकूण तेरा संघटनांनी आजपर्यंत दिनांक दहा जानेवारीपासून आजपर्यंत निवेदनं दिली गेली आहेत. तर त्या संबंधी आम्ही विविध टप्प्यांवर जिल्हाधिकारी असो, आपले सगळे लोकप्रतिनिधी असो, सगळ्यांची आम्ही कर्मचाऱ्यांनी जाऊन भेट घेतली, त्यांना आमच्या समस्या सांगितल्या, त्यांनीही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. त्यांनी वरिष्ठ आमच्या खात्याचे जे मंत्री आहेत त्यांच्याशी संपर्क केला, त्यांच्याही त्यांच्याकडेही आमच्या गाऱ्हाणे आम्ही मांडले आहे. तर आम्हाला प्रतीक्षा आहे की आम्हाला नक्की वरिष्ठ स्तरावरून न्याय मिळेल आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्ही मॅगमो संघटना असेल, नर्सिंग संघटना असेल, या संघटनेच्या माध्यमातून एक आंदोलनात्मक पवित्रा घेऊ असं बोलतो. आणि यापुढे आम्ही अपेक्षा करतो की अशा पद्धतीने जर या नंदुरबार जिल्ह्यात असं आर्थिक आणि मानसिक पिळवणूक करणं करणारा अधिकारी जर एवढं असूनसुद्धा, एवढ्या संघटनांचं निवेदनं असूनसुद्धा, एवढ्या कर्मचाऱ्यांच्या ज्या चौकशी समितीसमोर तक्रारी असतानासुद्धा त्यांच्यावर जर कारवाई होत नसेल तर आम्हाला शेवटी आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल. या संबंधित चौकशी केलेली आहे, तर थोडं शासनापर्यंत जे चौकशी समितीचा अहवाल आहे तो स संचालक लेवलपर्यंत गेलेला आहे, तिथून तो पुढं फॉरवर्ड होईल आणि आम्हाला अपेक्षा आहे की तो पुढं फॉरवर्ड झाल्यानंतर सचिव लेवलला किंवा मंत्रालय लेवलला त्याच्या त्याच्यावर ॲक्शन घेतली जाईल, एवढं आम्ही आशावादी आहोत आणि शासनाकडून आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा आहे.
येथे आज विसावा दिवस आहे आणि वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये जे काही चालू आहे, वारंवार निवेदन देणं व विविध संघटना, ज्या आदिवासी संघटना, राजकीय तीन पक्ष, कर्मचारी संघटना त्या तीन, अशा संघटनांनी पाठिंबा दर्शवला व निवेदन दिलेले आहे कलेक्टर मॅडमांना, पण आजपर्यंत याच्यावर कोणतीही सखोल कारवाई झालेली नाही. मग हा कुठेतरी आरोग्यमंत्री आहे, उपसंचालक आहे, संचालक आहे आरोग्य विभागाचे, यांनी याच्यावरती कठोर कारवाई घ्यायला पाहिजे. हे सगळ्यात मोठा महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यावर कधी कारवाई केली नाही कलेक्टर मॅडमांनी आणि आरोग्य मंत्र्यांनी तर या दुसरा जो रुद्ररूप आहे, तर आतापर्यंत आम्ही शांत लेवलने धरणे आंदोलन करत आहोत व आमच्या मागण्या सरक्त आहे. त्यानंतर वर्षा लहाडेला सर सुट्टीच्या सक्त सुट्टीच्या रजावरती तिला हकलपट्टी करायला पाहिजे होती, ते देखील केलेलं नाही आहे का? हा हा प्रश्न इथं निर्माण होते. आणि जे जे आहे ज्या पद्धतीचं निवेदन देणं चालू आहे, एक दिवस पण असा जात नाही आहे का नंदुरबार जिल्ह्याच्या आदिवासी संघटना, त्यानंतर राजकीय पक्षाचे संघटना, त्यानंतर आरोग्य सेवेचे जे संघटन आहे ते देखील पाठिंबा दर्शवते. एवढे निवेदन देत असताना पण इथं कोणतीही हालचालीची यंत्रणा दिसत नाहीये. तर याची काळजी शासनाने व कलेक्टर मॅडमांनी, आरोग्यमंत्रींनी व नाशिक आरोग्य संचालक व उपसंचालक यांनी दखल घ्यावी.
जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी त्यांच्या शासन प्रशासनामध्ये असलेले कॉन्ट्रॅक्ट किंवा कायम वेतन श्रेणीचे कर्मचारी अधिकारी असतील तर त्यांच्याकडनं रजा मंजुरीपासून, इन्क्रीमेंट लावण्यापासून, तर गोपनीय अहवाल तयार करण्यापासून, तर काही ठिकाणी नवीन अपॉइंटमेंट देणे, बदल्या करणे, वास्तविक बदल्या करणे हा त्यांच्या अधिकारातला मुद्दा नसताना देखील त्यांनी मुद्दामून काही कर्मचाऱ्यांना धडगाव मोरगीकडे टाकणे, तिकडच्या कर्मचाऱ्यांना इकडे टाकणे, अशा गोष्टी करण्याच्या मागे त्यांचा हेतू हाच होता किंवा आहे की त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात आर्थिक घेवाण देवाणघेवाण केल्या जात आहे. त्याच पद्धतीने तदर्थ भरती असेल किंवा एन आर जी एमची भरती असेल तर जिल्हा कमिटीला पदभरती समितीला विचारात न घेता त्यांनी परस्पर भरती केल्याचं आम्हाला सामाजिक संघटनापर्यंत ह्या गोष्टी अधिकारी कर्मचाऱ्यांनी बोलावलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की याच्यावर तुम्ही सामाजिक संघटनाच्या माध्यमातून एक आंदोलन केलं पाहिजे. आणि निश्चितच आम्ही त्यांच्याकडनं काही पुरावे घेतले आणि त्याच्या आधारावर आम्ही दहा जानेवारीला निवेदन दिलं. त्यानंतर आम्ही दहा दिवस वाट पाहिली. त्यांची जी चौकशी कमिटी आहे, उपसंचालक ऑफिस नाशिक आरोग्य विभाग, त्यांच्या माध्यमातून चौकशी झाली सतरा तारखेला आणि सतरा तारखेपासून चौकशी झाल्यानंतर आजपर्यंत त्या कमिटीने अहवाल शासनाकडे पाठवले आहे एवढंच सांगितलं जातं. त्याच पद्धतीने आम्ही कलेक्टर मॅडमांना हे पण विचारणा केली गेली की मॅडम, या नोकर भरतीच्या समितीमध्ये तुम्ही अध्यक्ष असताना तुम्हाला विश्वासात न घेता शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम यांनी परस्पर भरती केल्याचं त्यांनी त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. असं असताना तुम्ही त्यांच्यावर विचारणा केली केली पाहिजे किंवा शासनाला तुमच्या माध्यमातून पत्रव्यवहार झाला पाहिजे होता, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि कलेक्टर मॅडम देखील आज विसवा दिवस असताना देखील आमच्याशी कोणत्याही प्रकारची चर्चा करायला तयार नाही. तर आज मॅडम आठ दहा दिवस रजेवर आहेत, म्हणून जोपर्यंत मॅडमांची भूमिका काय आहे या प्रकरणामध्ये आणि शासनाचं याच्यावर काय कारवाई केली जात आहे हे आम्ही वाट बघत आहे सामाजिक संघटना.